C MARATHI, चर्चाही होणारच.
शुक्रवार 23/1/2026 रोजी वसंत पंचमीच्या शुभसमयी दुपारी 3 वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मूर्तींना महाभिषेक व पोशाख घालण्यात आला. दुपारी 4 वाजता या सोहळ्याचं सत्संग सेवादाते हरिभक्त परायण मनोज चौगुले भाऊजी यांच्या घरातून तोरण, वधूवर मूर्ती व इतर मंगल साहित्य वाजत गाजत शोभायात्रेनं भैरवनाथ मंदिरात आणलं. सायंकाळी 5 वाजता हळद दळणं, देवाला हळद लावणं, अभंग स्नान, वधूवरांना पोशाख करणं इत्यादी गोष्टी या गावकऱ्यांच्याकडून पार पाडण्यात आल्या. या विवाहासाठी वधूपक्षाचे माता पिता म्हणून सौवश्री भागवत रामचंद्र कोष्टी ट्रेलर व मामा मामी सौवश्री विष्णुपंत शामराव रोमणे, वरपक्ष माता पिता सौवश्री पोपट शंकर चौगुले, मामा मामी सौवश्री उदय रामचंद्र पाटील, तसेच श्रीमंत पूजनाचे मानकरी सौवश्री प्रमोद भीमराव पाटील व मूर्त्यांना हार व मंगळसूत्र सौवश्री अनिकेत बाबर यांच्या हस्ते लग्नाच्या सर्व विधी पार करून घेतली. या विवाहासाठी अन्नदाते श्री दिनकर आनंद घाटगे, श्रीमती मंगल चंद्रशेखर चौगुले, अमोल अशोक नाजरे, पेठवडगाव, तुकाराम बाबू बंडगर, कुलदीप सर्जेराव पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांचं योगदान महत्त्वाचं ठरलं. या विवाहासाठी गावातील अनेक महिलांनी रुखवताचे पदार्थ, लाडू, करंजा, चकली, खाजा, बालुशा, लाडू, गुलाबजामुन, जिलेबी असे अनेक प्रकारचे पदार्थ गावकऱ्यांनी करून आणलेले होते. हा विवाह हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. विठ्ठल भजनी मंडळ यांच्या वतीनं या लग्नासाठी ज्या लोकांनी विशेष सहकार्य केलं, सेवा दिल्या, त्या लोकांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावामध्ये होतकरू विद्यार्थी जे आर्मीमध्ये भरती, इतर क्षेत्रात कार्यरत झाले, त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. सर्व वराडी मंडळी यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. सी मराठीहून बबन दाडमोडे, खोची.